नमस्कार, मी आकांक्षा, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
तलवार आणि खंजीर घेऊन फिरणाऱ्या दोघांना सदर बाजार डीबी पथकाने अटक केली आहे. पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात पोलिसांनी काल ही कारवाई केली.
जालना शहरात गंभीर गुन्हा दाखल करत दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने तलवार खंजिरासारखे शस्त्र घेऊन फिरणाऱ्या दोघांना सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून तलवार खंजिरा अशी शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की कुलजीत सिंग काजल सिंग टाक हा येथील सेंट मेरी शाळेजवळ तलवार घेऊन फिरत दहशत निर्माण करत असल्याची माहिती सदर बाजार ठाण्याच्या डीबी पथकातील कर्मचाऱ्यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी तात्काळ सेंट मेरी शाळेचा परिसर गाठून कुलजीत सिंग याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेण्यात आली असता त्याच्याकडे मिळून आलेली तलवार जप्त करण्यात आली आहे. तर दुसरी कारवाई पोलीस पथकाने नवीन मोंढाजवळील हॉटेल देवांशच्या जवळ केली आहे. त्यात प्रदीप साळवे याच्याकडून धारदार खंजीर जप्त करण्यात आले. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख शैलेश मस्के, जगन्नाथ जाधव, रामप्रसाद रंगे, दुर्गेश गोफणे, विलास पवार, शेख यांच्या पथकाने केली आहे.
जालना शहरातील एका अल्पवयीन मुलीला लग्नाचा आमिष दाखवून फूस लावून पळून नेणाऱ्या एका ऊसतोड कामगाराला पोलिसांनी सातारा जिल्ह्यातून अटक केली आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने या प्रकरणाचा एका वर्षात छडा लावून दोघांना कदीम जालना पोलिसांच्या स्वाधीन केलंय.
पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी मोरंडी मोहल्ला जुना जालना येथे राहणारी तेरा वर्षाची अल्पवयीन मुलगी कैकडी मोहल्ला जुना जालना येथील सचिन बाबू गायकवाड याने लग्नाचा आमिष दाखवून फूस लावून पळवून नेल्याची तक्रार कदीम जालना येथे दाखल झाली होती. या घटनेला एक वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा गुन्ह्यातील आरोपी आणि पीडित मुलगी मिळून न आल्याने सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अधीक्षक अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे वर्ग करण्यात आला होता. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष जालना येथील अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीबाबत बारकाईने माहिती काढून प्रकरणात तांत्रिक विश्लेषण केलं. यावेळी आरोपी हा पीडित मुलीसोबत पोलीस ठाणे उमरज तालुका कराड जिल्हा सातारा हद्दीतील खलकरवाडी या गाव परिसरात ऊसतोडीचं काम करताना आढळून आला. पोलिसांनी आरोपी आणि पीडितेस सदर ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेऊन पुढील योग्य त्या कारवाईस्तव पोलीस ठाणे कदीम जालना येथे हजर केले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे प्रभारी अधिकारी प्रियंका तुपे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र जोशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Gawali, police head constable Sagar Baviskar, स्थानिक गुन्हे शाखा महिला अंमलदार पुष्पा खरटमल, संगीता चव्हाण, आरती साबळे, रेणुका राठोड आणि चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी यांनी केली आहे.
अ, मार्च दोन हजार चोवीसमध्ये मोरंडी मोहल्ला येथील अल्पवयीन मुलीला त- तेथील सच सचिन बाबू गायकवाड याने फूस लावून पळून नेल्याबाबतची तक्रार पोलीस ठाणे कदीम जालना येथे दाखल झाली होती. सदरचा गुन्हा दाखल होऊन एक वर्ष उलटून उलटूनही अ, आरोपी तसेच पीडित हे मिळून न आल्याने सदरचा तपास हा अनैतिक मानवी वाहतूक कक्ष ये- अ, येथे माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर यांच्या आदेशाने सदरचा तपास हा आमच्याकडे वर्ग झाला होता. अ, सदरचा तपास आमच्याकडे आल्यानंतर आम्ही अ, अ, सदरच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तांत्रिक विश्लेषण करून आरोपीबाबतची माहिती अ, काढली. आम्हाला असे निष्पन्न झाले की सदर आरोपी हा पीडितेसह अ, उमरज अ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे राहत आहे. सदर ठिकाणी आम्ही व आमच्या टीमने जाऊन आरोपी व पीडितेस ताब्यात घेतले आणि त्यानंतर पोलीस ठाणे कदीम जालना यांच्या अ, व- येथे हजर केले. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक Bansal sir, additional S P Ayush Nopani sir तसेच D Y S P Anant Kulkarni sir, अ, पोलीस निरीक्षक पंकज जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व आमच्या टीमने केली आहे.
उन्हाळ्याची चाहूल लागताच गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा माठ बाजारात दाखल झालाय. सध्या ग्राहक देखील बाजारात आलेल्या या माठांना मोठी पसंती देत आहेत.
उन्हाळ्याची चाहूल लागताच गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा माठ यंदा बाजारात लवकरच दाखल झालाय, कारण गेल्या काही दिवसांपासून उष्णतेचं प्रमाण वाढलंय. अशातच थंडगार पाण्यासाठी महागडा फ्रीज घेणे सगळ्यांनाच परवडत नसल्याने आणि नैसर्गिक थंड पाणी पिण्यासाठी अनेक जण माठांना पसंती देताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे मातीच्या माठांना मागणी वाढली आहे. जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मामा चौक, नूतन वसाहत, रेल्वे स्टेशन रोड, अंबड चौफुली या परिसरामध्ये माठ विक्रीचे दुकानं मोठ्या प्रमाणात थाटली गेली आहेत. दरम्यान जालना जिल्ह्यामध्ये उन्हाचा कडाका वाढला असून तापमान कमीत कमी चौतीस अंश ते जास्तीत जास्त चाळीस अंशावर पोहोचले आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये उन्हाचा पारा अधिक वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे कुठेतरी उन्हाची तीव्रता कमी करण्यासाठी नागरिक माठाची खरेदी करताना दिसत आहे. दरम्यान जालना शहरात विविध प्रकारचे माठ विक्रीसाठी बाजारात दाखल झाले आहेत.
हो, माठ याकरता चाललं आहे. माठातलं पाणी खूप चांगलं असतं आहे आणि माठातलं पाणी प्यायल्यावर शरीराला खूप चांगलं असतं. फ्रीजचं पाणी प्यायल्यानं, याचं जारचं पाणी पिल्यानं सर्दी होते, खोकला होते, घसा बसतो. त्या कारणास्तव माठातलंच पाणी प्यायला पाहिजे. माठातलं पाणी पिल्यानं काय होतं, बिमारी येत नाही, दवाखान्यात जायचं काम पडत नाही. त्यासाठी माठातलं पाणी खूप छान असतं आहे. या कारणास्तव माठ घ्यायला आलो मी.
पाऊल सुरू झाले आणि बाजारात माठ विक्रीसाठी आलेले, तर आपण माठ घेण्यासाठी आलात, काय सांगाल?
हा माठ घेण्यासाठी आलो. घरी फ्रीज फ्रीजपेक्षा माठामधलं पाणी चांगलं असतं आणि मुलं वगैरे असतात तर याच्यामध्ये कंपोनंट वगैरे मिनरल्स वा वाया जात नाही. फ्रीजपेक्षा माठ हा चांगला आहे आणि सर्दी खोकला काही तापेचं प्रमाण उन्हाळ्यामध्ये जास्त वाढतं, तर फ्रीजमध्ये जर जास्त पाणी जर पिलं तर लहान मुलाला सर्दी खोकला जास्त होतो आणि याच्यामध्ये माठाच्या पाण्यामध्ये चांगलं कॉन्स्टंट राहतं, म्हणून माठ आम्ही घेण्यासाठी आलेलो आहे.
जालन्याचा द्राक्ष हब म्हणून ओळख असलेल्या कडवंची येथे द्राक्षाच्या उत्पादनात यंदा मात्र घट झाली आहे. या भागात गेल्या वर्षी दुष्काळ पडल्याने अनेक द्राक्ष बागा जळून गेल्या होत्या. त्याचा मोठा फटका द्राक्ष उत्पादकांना बसलाय. जालन्याचा द्राक्ष हब म्हणून ओळख असलेल्या कडवंची येथे द्राक्षांच्या उत्पादनात यंदा घट झाल्याचं पाहायला मिळतंय. जालना तालुक्यातील कडवंची हे गाव द्राक्षाचे आगार म्हणून ओळखले जाते. मात्र यंदा कडवंची येथे द्राक्षाच्या उत्पन्नात मोठी घट झाली आहे. तब्बल पाच वर्षापासून द्राक्ष उत्पादनात अव्वल असलेल्या या भागात गेल्या वर्षी दुष्काळ पडल्याने अनेक द्राक्ष बागा जळून गेल्या होत्या. त्यामुळे पाण्याअभावी अनेक द्राक्ष बागायतदारांनी आपल्या द्राक्ष बागा तोडून टाकल्या होत्या. यामुळे यंदा या भागात द्राक्ष उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे. दरम्यान यंदा कडवंची येथे द्राक्ष उत्पादन कमी झाल्याने द्राक्षाच्या दरात मोठी वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ. उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा, जालना, उपबाजारपेठ, रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.